विशालदेवस्य नित्यमुक्तिप्रदायकं मालिनी परमानंदं वंदे श्रीचक्रधरं विभुं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आजच्या भागात आपण पूर्वार्ध लीळा क्रमांक 9 सांड जिवंत करणे ते पूर्वार्ध लीळा क्रमांक 14 कामाख्या निमित्त अवतार त्याग आज लीळा श्रवण व पठण करणार आहोत. पूर्वार्ध लीळा क्रमांक 9 सांड जिवंत करणे. गावात एक सांड होता. तो एका देवळातील शिवलिंगावरची फुले रोज खात असे. एके दिवशी फुलं खाऊन तेथून तो निघाला. त्याचा पाय निसटला व तो गाभाऱ्यातच मरून पडला. त्यामुळे साहजिकच जाणे येणे शक्य नसल्याने तेथील देवतेची पूजा अर्चा बंद झाली. देव गोमती नदीच्या काठी बसलेले होते. तेव्हा पुजारी व गावातील महाजन देवाजवळ धावत गेले. दंडवत घालून श्रीचरणा लागले. नंतर विनंती केली, जी जी, गावातील एक सांड रोज देवळातील शिवलिंगावरची फुले खाऊन जात असे. आज तो तेथून परत जाताना त्याचा पाय निसटला व पडून मेला. त्यामुळे त्या देवळातील पूजा अर्चा बंद झाली. देव तसेच तेथे गेले आणि आपल्या श्रीचरणाच्या अंगठ्याने त्याला थोडेसे दाबले. तेवढ्यानेच तो जिवंत होऊन उठला व परकोट्याच्या बाहेर जाऊन पडला व मेला. ते पाहून लोकांना आश्चर्य वाटले. पूर्वार्ध लीळा क्रमांक 10 मृत श्वान बाहेर टाकणे. एके दिवशी देव दोन्ही बाजारातून ये जा करीत होते. तेव्हा एक मेलेला कुत्रा दिसला. देवांनी तो उचलून श्रीमुकुटावर ठेवला व नेऊन गावाबाहेर टाकला. पूर्वार्ध लीळा क्रमांक 11 गरम खीर थंड करताना बोट पोळणे. द्वारका प्रांतात एका गावी एका बाईने खीर केली. ती थंड करताना तिचे बोट पोळले आणि तिने बोट तोंडात घातले. इकडे देवांनी त्याच समयी हसत हसत श्रीमुखात बोट घातले. महाजनांनी विचारले, जी जी, असे का केले? देवांनी सांगितले, अमुक गावी खीर थंड करताना एका बाईचे बोट पोळले म्हणून आम्ही असे केले व तिचे दुःख बंद केले. मग त्यांनी तो दिवस व महिना त्या बाईला लिहून पाठविला. तेव्हा त्या बाईने सांगितले, हो हो, त्या दिवशी देव येथेच होते. सर्वांना आश्चर्य वाटले. पूर्वार्ध लीळा क्रमांक 12 कामाख्येस सुगरणी म्हणणे. एके दिवशी देव बसले होते. जवळ कोणी महाजन बसलेले होते. तेव्हा देव अचानक हसत हसत टाळी वाजवीत उभे झाले व श्रीमुखात बोटे घातली. महाजनांनी विचारले, जी जी, आपण श्रीमुखात बोटे का घातली? देवांनी म्हटले, कावडीची कामाख्या त्या बाईचे अचलपूरला वडे व पुऱ्या तळताना बोटे पोळली म्हणून तिने बोटे तोंडात घातली. त्याचवेळी आम्ही पण श्रीमुखात बोटे घातली व तिचे दुःख बंद केले. महाजनांनी तो दिवस व महिना लिहून पाठविला. तेव्हा कामाख्याने म्हटले, हो, ही गोष्ट खरीच आहे, परंतु हे तुम्हाला कसे माहीत? महाजनांनी विचारले, आम्हाला हे देवाने सांगितले. तिने म्हटले, हो, त्या दिवशी तर देव येथेच होते, म्हणून तिलाही आश्चर्य वाटले आणि महाजनांनाही आश्चर्य वाटले. या गोष्टीबद्दल पूर्वार्धात महादाईसाने आमच्या देवाला अर्थात श्री चक्रधर महाराजांना विचारले, जीजी, ही गोष्ट खरी आहे काय? तेव्हा सर्वज्ञांनी म्हटले, हो बाई, ही गोष्ट खरी आहे. कामाख्या उत्तम स्वयंपाक करू जाणत होती. त्यानंतर पूर्वार्ध लीळा क्रमांक 14 कामाख्या निमित्त अवतार त्याग. कावरूड कामरूड येथील कामाख्या श्री चक्रपाणी महाराजांची प्रसिद्धी ऐकून मुख्य भोगाच्या वासनेने द्वारकेला देवाकडे आली. परंतु देवाला तर व्रतस्थ राहण्याची प्रवृत्ती, ती तशीच 7 दिवस पर्यंत रात्रंदिवस तेथे टाळ कळत उभी राहिली. तिचा दुराग्रह पाहून श्री चक्रपाणी महाराजांनी पूरत्याग केला, अर्थात आपल्या देहाचा त्याग केला. आजच्या भागात आपण ज्या लीळा श्रवण व पठण केल्या त्यातून आपल्याला असा बोध होतो की द्वारावतीकार श्री चक्रपाणी महाराजांनी त्या काळात मानवतेचे एक मूर्तिमंत उदाहरण स्थापन केले. द्वारावतीकार श्री चक्रपाणी महाराजांनी त्या काळात स्वच्छतेचा संदेश समाजाला दिला. जर आपल्या मनात विकार, विकल्प, वासना उत्पन्न होत असेल आणि आपण त्याने जर परमेश्वर प्राप्ती करण्याचा प्रयत्न करत असू तर तो प्रयत्न कधीही पूर्ण होऊ शकत नाही. परमेश्वर प्राप्ती आपल्याला विकल्प, वासना आणि विकाराने होऊ शकत नाही. मग त्यामुळे आपल्याकडून घडत असलेल्या विकाराची, विकल्पाची रोज देवाकडे क्षमा मागावी, प्रायश्चित करावे, दुःख करावे आणि परमेश्वर प्राप्तीची इच्छा सात्विकपणे मनात बाळगून देवाला प्रार्थना करावी. येणाऱ्या भागात आपण अत्यंत महत्त्वाची लीळा म्हणजे अवतार स्वीकार, श्री चक्रधर स्वामींनी अवतार स्वीकार केला, ही लीळा उद्याच्या भागात आपण श्रवण व पठण करू. सर्वांना सादर दंडवत प्रणाम.